शरद पवार यांचा मी मुलगा नाही म्हणून मला ही संधी नाही, हा कोणता न्याय? अजित पवार. मी शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, पण केवळ मी साहेबांचा मुलगा नाही म्हणून मला संधी मिळाली नाही, हा कोणता न्याय? असा सवाल अजित पवार यांनी केलेला आहे. शिरूरमधल्या सभेत बोलताना त्यांनी मनातली खदखद व्यक्त केली. पवार साहेब आमचं दैवत आहेत, पण ऐंशीव्या वर्षानंतर तरी त्यांनी काम थांबवलं पाहिजे, नव्या लोकांना संधी दिली पाहिजे, असं म्हणत अजित पवार यांनी त्यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारानिमित्त आयोजित केलेल्या सभेत बोलताना अजित पवार यांनी त्यांच्या मन की बात सांगितली. मी शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळालीच असती, पण केवळ त्यांचा मुलगा नाही म्हणून मला डावललं गेलं. आम्ही दिवसरात्र काम केलं, सगळा जिल्हा सांभाळला, असं अजित पवार म्हणाले. शरद पवार आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी ऐंशी वर्षाच्या पुढे गेल्यानंतर थांबलं पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली गेली पाहिजे. मी पण आता साठच्या पुढे गेलो आहे, पण आता किती दिवस थांबायचं, आम्हाला कधीतरी चान्स आहे की नाही, असा प्रश्न अजित पवार यांनी विचारलेला आहे. आम्ही काही चुकीचं वागतो का, त्यामुळे भावनिक होऊ नका, असंही ते म्हणाले आहेत.
मित्रांनो, भावनिक होऊ नका. मी काही चुकीचं केलं नाही. आता काय केलं पवार साहेब, काल काय जाहीर केलं की म्हणले आता काँग्रेसमध्ये जायचं, असं मी पेपरला वाचलं. आता म्हणलं जी काँग्रेस सोडली, परदेशी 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 मुद्दा करून ते मुद्दा केला. दहा जूनला आपण नवीन पक्ष स्थापन केला नव्याण्णवला, आणि ऑक्टोबरला तर लगेच चार महिन्यात काँग्रेस बरोबर आम्ही गेलो. साहेबांना म्हणलं, साहेब काय हो अजित, ही आपली स्ट्रॅटेजी आहे, स्ट्रॅटेजी. आता स्ट्रॅटेजी म्हणल्यावर जी हुजूर, आणि आम्ही आपलं करायचो. मित्रांनो, कधीही शब्द मोडला नाही तीस बत्तीस वर्षात. मला सांगा, आता मी पण साठीच्या पुढे गेलो राव, किती दिवस आम्हाला कधीतरी चान्स आहे का नाही? आम्ही काही चुकीचं वागतो का? त्यामुळं भावनिक होऊ नका. तुमचे प्रश्न तुम्ही बारामतीच्या पण लोकांना विचारा. आम्हाला पवार साहेब आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी ऐंशी वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. केंदूरकरांनो, मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही? मिळालीच असती. फक्त आम्ही त्यांच्या मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कसा न्याय? आम्ही दिवस रात्र राव काम केलं, सगळा जिल्हा सांभाळला. साहेबांकडे जिल्हा बँक नव्हती, जिल्हा बँक इतरांच्या हातात असायची. मी राजकारणात आल्यानंतर जिल्हा बँक त्या दिवसापासून एक्क्याण्णव आजपर्यंत ताब्यात ठेवलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या.
Bureau report, S B N Marathi.